नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपल्या काही झाडाला जास्वंदाची फुलं आली नव्हती, पण आपल्यासमोर जे राहतात त्यांच्या जास्वंदाच्या झाडाला फुलं होती आणि त्यांना काही एवढी यूज होत नाही, त्याच्यामुळे मग मी आणली होती. संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी आम्ही बनवतोय भेळ. भेळसाठी मी घेतलेला आहे कांदा कापायला. भेळ पार्टी करायचं ठरलेलं आहे आमचं आणि भेळ बनवणार आहे आमचे हजबंड, नवरोबा बनवणार नवरोबा बनवणार आहे आज भेळ आमची. पण कांदाच कापायला येत नाही, त्याच्यामुळे मग मी कापून देते कांदा. आयुष असतं तर त्याने सगळं केलं असतं, पण तो बिझी आहे सध्या, त्याच्यामुळे त्यांनी काही केलं नाही आहे. त्याच्यामुळे आता मलाच लागले काम लागले, मग देते करून. घरच्या घरी भेळ बनवायचं चाललेलं आहे. भेळ होती शिल्लक घरामध्ये, फक्त त्याला ॲडिशनली कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, काकडी आणि लिंबू एवढं टाकणार होतो. भेळसाठी लागणारे सगळे पदार्थ आपल्या घरामध्येच अवेलेबल होते, जसं की काकडी, कांदा, टॅमॅटो, लिंबू, कोथिंबीर हे आपलं घरातलं सगळं सामान होतं. भेळसाठी लागणारा कांदा, टमॅटो, काकडी आणि कोथिंबीर, लिंबू मी इथं कापून ठेवलं होतं. भेळ ते बनवणार होते, कारण की मला दुसरं पण काम होतं, मग त्यांनी चालू केलं. करायला चालू करा.
उलाटूनच घालतो तुझ्यात.
भेळ प्रत्येक आठवड्याच्या बाजारची थोडी थोडी शिल्लक राहून थोडी थोडी तशीच राहिलेली खाल्लेली आणि बाकीची शिल्लक राहिलेली तसेच बरेचसे पाकिटं साठले होते.
कांदा चिरता येत नाही म्हणून माझ्याकडून चिरून घेतलेला आहे.
त्याच्यामुळे मग आज सगळे एकत्र करून भेळ बनवण्याचं चाललं होतं इथं काम. घरच्या घरची घरच्या घरी आपल्याला टाईमपाससाठी भेळ वगैरे घरात असं भूक लागल्यानंतर स्नॅक्स, बाहेरचं काही वडापाव वगैरे तेलकट खाण्यापेक्षा हे बरं पडतं, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला काकडी पण आपल्याला पोषक आहे, टॅमॅटो आपल्याला पोषक आहे, शरीरासाठी चांगलेला आहे.
अहो उलट झालं, आधी कांदा टाकत असतात. साधी भेळ सुद्धा करता येत नाही. माझं आयुष पाहिजे इथं.
त्याच्यामुळे हे खाल्लेलं चांगलं असतं.
सॉस बीस घालून मस्तपैकी भेळ बनवतो माहिती का.
मग भेळ बरोबर खातात, तसं तर खात नाही कोणी. ह्यांना भेळ येत नाही बनवायला. मी सगळं कापून दिलं आहे, पण आयुष जर असतं तर हे सगळं काम त्यांनी एकट्याने केलं असतं. आणि आमच्या भेळीमध्ये एक आयटम असा म्हणजे एक पदार्थ असा आहे की जो कोणी आत्तापर्यंत घातला नसेल ना, पण आम्ही घालतो, त्याच्यामुळे भेळ आणखी टेस्ट होते. आम्ही भेळीमध्ये कोणता आयटम घातलेला आहे तो पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
इथं चटणी आणि मीठ ठेवलं. थोडंच टाका, तुम्हाला आवडत नाही. बस.
आता जे जे काही घालायचं होतं ते घालून झालं आहे. आता त्यानंतर एक सिक्रेट घालतोय.
अ पोराची आयडिया चोरली. सॉस टाकायचं चाललंय.
भेळीमध्ये सॉस टाकला की आणखी भेळ टेस्टी लागते. तुम्ही पण ट्राय करून बघा आणि कशी लागते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून पण घसा आणि सर्दी काही व्यवस्थित बरी नाही आहे, त्याच्यामुळे आवाज जरा खराब येतो आहे, जरा इग्नोर करा त्याला. पण भेळ कशी झाली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण असं सॉस घालून ट्राय करा भेळीला.
या खाला. इकडच्या साईडला हलवा की थोडी, एकाच ठिकाणी हलवते.
या सगळ्यांनी भेळ खायला. कशी झाली?
चिंचेचं पाणी नाही.
का नाही का नाही आहे चिंचेचं पाणी? का नाही केलं? एवढी एकटी खायला होतं. एकटे एवढी भेळ खायलात बघा, कुणाला बी म्हणा खा म्हणून.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.